नमस्कार, माझे नाव रुद्र अमित प्रभू. मी सातवीत आहे. माझे शाळेचे नाव भारतीय विद्या भवन परांजपे विद्या मंदिर, पुणे. माझे गट क्रमांक तीन आहे. संस्कृत संस्कृती संवर्धन या यूट्यूब चॅनलवर मी तुमचे स्वागत करतो. शुद्ध संस्कृत श्लोक उच्चारण व अर्थ स्पष्टीकरण ह्या स्पर्धेत मी भाग घेतले आहे. आज मी तुम्हाला पंधराव्या अध्यायातील तेरावा आणि चौदावा श्लोक म्हणून दाखवणार आहे व त्याचे अर्थ देखील सांगणार आहे. प्रत्येक जीवामध्ये मी आहे असे भगवंत ममैवांशो जीवलोके जीवभूत सनातनः या श्लोकाद्वारे आपल्याला सांगतात. तसेच पुढील श्लोकात त्याचे सविस्तरपणे वर्णन केले आहे. गामाविश्य च भूतानि धारयाम्यहमोजसा पुष्णामि चौषधी सर्वा सोमो भूत्वा रसात्मकः. अर्थात गाम म्हणजे पृथ्वीमध्ये, आविष्य म्हणजे प्रवेश. पृथ्वीमध्ये प्रवेश करून मी काय करतो असे भगवंत विचारतात. पृथ्वीमध्ये जे प्राणी मात्र आहेत त्यांना धारण कोणी केले, त्यांना स्थिर कोणी केले? त्यांना धारण करण्याचे काम, स्थिर करण्याचे काम मीच केले आहे. ते कसे? माझ्या तेजाने मी त्यांना धारण केले, तसेच पोषण देखील मीच केले. सोम म्हणजे चंद्र. चंद्र कसा आहे? रसात्मक आहे. चंद्राच्या किरणातून वनस्पती पोसल्या जातात. त्या वनस्पतीचा उपयोग आपण अन्न म्हणून करतो. या अन्नाचे पचन देखील भगवंतच करतात. त्याचे सविस्तरपणे वर्णन पुढील श्लोकात केले आहे. अहं वैश्वानरो भूत्वा प्राणिनां देहमाश्रितः प्राणापान समायुक्तः पचाम्यन्नाय चतुर्विधम. अर्थात अन्नाचे पचन पचन करण्यासाठी काहीतरी अग्नि उष्णता लागते. त्या अग्नीचे नाव आहे वैश्वानर असे आपल्याला भगवंत सांगतात. प्राण्यांच्या देहात वैश्वानर नावाचा अग्नी म्हणून मी राहतो. तर मी या अग्नीद्वारे काय करतो? चार प्रकारचे अन्न असतात, त्याचे मी पचन करतो. शुष्क म्हणजे कोरडे, स्निग्ध म्हणजे तेलकट, पक्व म्हणजे शिजवलेले आणि विदग्ध म्हणजे जास्त करपलेले. अन्न पचन करण्याची क्रिया सर्वस्वी परमेश्वराधीन आहे. धन्यवाद. श्री कृष्णार्पणमस्तू.